संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्यावर आधारित संघर्ष योद्धा सिनेमा 14 जून रोजी प्रेक्षकांच्या भेटीला आला. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे यांनी उभारलेला लढा या सिनेमाच्या माध्यमातून मोठ्या पडद्यावर साकारण्यात आला. रोहन पाटील या सिनेमात मनोज जरांगे पाटील यांची प्रमुख भूमिका साकारत आहे. बॉक्स ऑफिसवर मात्र संघर्ष योद्ध्याचा प्रवास काहीशा धीमी गतीने मात्र सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. कारण 4 दिवसांमध्ये सिनेमाला 50 लाखांचाही टप्पा मात्र पार करण्यात आला नाही अजून. सॅनसेल्सच्या अहवालानुसार संघर्ष या सिनेमाने पहिल्या 4 दिवसात 42 लाखापर्यंत गल्ला जमवला. मनोज जरांगे आणि मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर भाष्य करणारे 2 मराठी सिनेमे तयार झाले. त्यामध्ये संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हा सिनेमा 14 जून रोजी सिनेमागृहात प्रदर्शित करण्यात आला. आम्ही जरांगे गरजवंत मराठ्यांचा लढा हा सिनेमा येत्या 21 जून रोजी प्रदर्शित करण्यात येणार आहे. संघर्ष योद्धा हा सिनेमा सुरुवातीला 21 जून रोजी प्रदर्शित होणार होता, पण निर्मात्याने या सिनेमाची तारीख बदलली आणि 14 जून रोजी प्रदर्शित करण्याचा निर्णय घेतला. त्याच दिवशी आम्ही जरांगे हा सिनेमा देखील प्रदर्शित होणार होता, पण संघर्ष योद्ध्यामुळे आम्ही जरांगे सिनेमाची तारीख बदलण्यात आली तरी त्यामुळे बॉक्स ऑफिसवर आठवडाभर आधी रिलीज होऊनही कमाई मात्र काही लाखांमध्ये असल्याचं पाहायला मिळतं. येत्या शुक्रवारी म्हणजे 21 जून रोजी आम्ही जरांगे हा सिनेमा देखील प्रदर्शित होणार आहे. त्यामुळे संघर्ष योद्धा सिनेमासाठी थेट स्पर्धक बॉक्स ऑफिसवर येईल. त्यानंतरही संघर्ष योद्ध्याचा प्रवास खडतर होईल की सिनेमा वरचढ ठरेल हे येत्या काही दिवसांमध्येच स्पष्ट होईल. संघर्ष योद्धा सिनेमात राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते अजितदादा पवार गटाचे नेते छगन भुजबळ आणि ॲड गुणवंत सदावर्ते यांची देखील भूमिका मात्र आहे. आता शेतीचे काम आणि काहीशा प्रमाणात ओबीसी विरुद्ध मराठा हा पेटलेला संघर्ष यामुळे मात्र खऱ्या अर्थाने मनोज जरांगे पाटील यांच्या सिनेमाकडे नक्क नेमकं काय झाले हे मात्र येणारा काळ ठरेल.